स्त्री शिक्षणाची गंगोत्री आणि समाज परिवर्तनाची धगधगती मशाल, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, ज्या नायगावच्या पवित्र भूमीने देशाला सामाजिक समतेचा आणि शिक्षणाचा महान विचार दिला, त्याच भूमीत आज इतिहासाचा एक सुवर्ण क्षण साकारत आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जन्मस्थानी त्यांच्या विचारांचा, कार्याचा आणि संघर्षाचा गौरव करणारे एक भव्य स्मारक आकार घेत आहे. महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री माननीय श्री जयकुमारजी गोरे यांच्या सातत्यपूर्ण, परिणामकारक आणि दूरदृष्टीपूर्ण पाठपुराव्यामुळे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले स्मारकाचा हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आज प्रत्यक्षात साकार होत आहे. या प्रकल्पासाठी नायगाव येथे सुमारे दहा एकर जागा अधिग्रहित करून महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या सक्षम आणि दूरदृष्टीपूर्ण नेतृत्वाखाली महाराष्ट्र शासनाने एकशे दहा कोटी रुपयांचा भरीव निधी मंजूर केला आहे. जिल्हा परिषद सातारा यांच्या माध्यमातून या ऐतिहासिक स्मारकाची अंमलबजावणी केली जाणार असून आज माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या शुभ हस्ते या प्रेरणादायी प्रकल्पाचे ऐतिहासिक भूमिपूजन संपन्न होत आहे. स्मारकाच्या मध्यभागी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे प्रेरणादायी आणि भव्य असे एकाहत्तर फूट उंच शिल्प येथे उभारले जाणार आहे. सुमारे दहा एकर परिसरात विकसित होणारे हे स्मारक विविध दालनं, शिल्पकला आणि मुक्त जागांच्या माध्यमातून एक समग्र अनुभव देणार आहे. सावित्रीबाई फुले यांच्या काव्य फुले आणि बावन्न कशी सुबोध रत्नाकर या साहित्यकृतींवर आधारित साहित्यिक दालनातून सावित्रीबाई फुले यांचे साहित्यिक योगदान आणि समाज सुधारक कार्य प्रभावीपणे उलगडले जाईल. ध्वनिचित्रफीत आणि होलोग्राफी तंत्रज्ञानाच्या माध्यमातून सावित्रीबाई फुले यांचे जीवनकार्य अधिक सजीव आणि प्रेरणादायी स्वरूपात सादर केले जाईल. स्मारकाच्या पुढील टप्प्यात सावित्रीबाई फुले यांच्या क्रांतिकारी विचारांनी प्रेरित होऊन समाज परिवर्तन घडवणाऱ्या स्त्रियांच्या महत्त्वपूर्ण योगदानाचा सन्मान करणारे हॉल ऑफ ग्रेट वुमेन हे विशेष दालन उभारले जाणार आहे. या स्मारकाचा एक महत्त्वाचा भाग म्हणून महिलांसाठी निवासी प्रशिक्षण केंद्र उभारले जाणार आहे. या केंद्रात तीस ते पन्नास क्षमतेचे सुसज्ज प्रशिक्षण वर्ग, तीनशे महिलांसाठी भव्य सभागृह या सुविधा उपलब्ध असणार आहेत. या निवासी केंद्रामध्ये दोनशे ते दोनशे पन्नास महिलांसाठी सुनियोजित निवास व्यवस्था असणार असून दूरवरून आलेल्या महिलांना पूर्णवेळ प्रशिक्षण घेण्याची संधी मिळणार आहे. येथे महिलांना महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य विकास योजना, उमेद अभियान, लखपती दीदी योजना तसेच उद्योजकता, कला आणि सामाजिक कार्य या विविध क्षेत्रांमध्ये प्रशिक्षण दिले जाणार आहे. स्मारक परिसरात दोन एकरांवर पसरलेले भव्य पटांगण विविध सांस्कृतिक आणि शैक्षणिक कार्यक्रमांसाठी वापरले जाणार आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या विचारांनी प्रेरित हे स्मारक आगामी पिढ्यांसाठी प्रेरणेचा अखंड दीपस्तंभ ठरणार आहे.